आणि आणि तुम्हाला विनंती करतो की तुम्हाला उद्धव साहेबांच्या हस्ते आदित्यजींच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षामध्ये यावंसं का वाटलं, एक दोन मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करा.
पहिल्यांदा सगळ्यांना जय महाराष्ट्र. ॲक्च्युली बरेच दिवसात प्रवेशाचा विषय चालला होता. साहेबांचं ते भेट झाली आज फायनली आणि साहेबांचं काम बघून आणि आदित्य साहेबांची धावपळ बघून, पक्षासाठी अ, योगदान बघून त्यासाठी आपल्याला वाटलं की आपण पक्षात प्रवेश करावा आणि तिथे यंग आदित्य साहेबांच्या नेतृत्वात आपल्याला काम करावं. त्यासाठी आपण इथे आज पक्षप्रवेश करतो आणि साहेबांच्या नेतृत्वात आपण पूर्ण धनगर समाज असू दे नाही तर मुलुंडची पूर्ण हे असू दे रहिवासी, आपण सगळ्यांना सोबत घेऊन काम करू. जय महाराष्ट्र.
आपण पण बोला साहेब, पण आदित्यजींना विनंती करतो.
मी मी रोजच स्वागत करत असतो आणि आज एक अ, चांगला तरुण तडफदार कार्यकर्ता शिवसेनेत प्रवेश करतोय आहे. साहजिकच आहे, मी अनेकदा सांगितलेलं आहे, परिस्थिती चांगली असते त्यावेळेला सगळेच येत असतात, पण लढण्याच्या वेळेला कोण येत नाही. आणि आधी तुम्ही लढण्याच्या वेळेला आलेला आहात, त्याच्यामुळे साहजिकरित्या अ, म्हणजे नक्कीच एक अ, ज्याला शिवसैनिक म्हणतो तसं तुम्ही सैनिक होतातच आणि योग्य पक्षात आलात, तुमचं स्वागत. हा, सगळ्यांना जय महाराष्ट्र. तुम्ही सगळ्यांना एकमेकांना शिवबंधन बांधा. जय महाराष्ट्र.